मित्रांनो मित्रांनो तुम्ही बघू शकता आपले जे धनगर बांधव आहेत शेतामध्ये सध्या काय दुष्काळ आहे आणि जेव्हा वाडा त्यांचा अ, शेतामध्ये बसलेला असतो ना, तुम्ही बघू शकता की मेंढ्यांना ही त्यांनी बनवलेली एक प्रकारे हाय आहे, त्याला हाय म्हणतो, हायला हौद हौद म्हणू शकतो आपण, हौद. तर हे मेंढ्यांना पाण्यासाठी ही बनवलेली असते. तर मित्रांनो हा त्यांचा जुगाड तुम्ही बघू शकता. बघा या साईडला मेंढ्या कसं व्यवस्थित त्यांनी आतमध्ये ही ताडपत्री आहे आणि बहुतेक ही त्यांनी शिवलेली आहे आणि आणि त्याला आजूबाजू एक खुंट मारलेले आहेत. तर यांचा हा जुगाड आहे, बघू शकता तुम्ही.
लावायचं.
ए बेटा मागे सारखं. मित्रांनो साधारण तुम्ही म्हणू शकता दीड फूट, दीड फूट आणि याच्यात बरंच पाणी बसणार आहे. तर याच्यात नाही मात्र शंभर, तर तुम्ही बघू शकता दीड फूट आहे जी हाईट आहे. अतिशय देशी जुगाड आपण म्हणू शकतो.
पाणी भरायला पाहिजे. त्यासनं घर मांडायचं.